Kala Darpan News.
क्रांतिगुरू लहुजी युवा शक्ती हुपरी, माळभाग मातंग समाज रजी हुपरी, कस्तुरबाबाई महिला मंडळ हुपरी यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती निमित्त फोटो पूजन व शालेय विद्यार्थी यांना वह्या वाटप करण्यात वह्या वाटप कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर मनसे तालुकाध्यक्ष माननीय श्री दौलतराव पाटील यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोचे श्रीफळ वाढवण्यात आले. तसेच प्रमुख पाहुणे शिवसेना तालुका प्रमुख माननीय श्री अजितराव सुतार, श्री आबासाहेब जगताप, श्री प्रताप जाधव, श्री उमेश दैने, श्री संदीप पवार, श्री अजित उगळे, शिवसेना युवासेना शहर प्रमुख श्री अविनाश भंडारे, शिवसेना वाहतूक सेना शहर प्रमुख श्री प्रशांत जाधव, ऋषिकेश साळी, नगर परिषदचे जाधव साहेब, महिला अन्याय विरोधक सेवा राज्याध्यक्षा सौ वैशालीताई कंगणे, सौ मीना जाधव, शिवसेना महिला आघाडी प्रमुख सौ सोनू माने, सौ सोनाबाई धोंगडे, शोभा भोरे, लताताई माने, सौ सविता धोंगडे, तसेच कुमारी कादंबरी प्रशांत आवळे, कुमारी गौरी प्रशांत आवळे यांनी अण्णाभाऊ साठे यांचे विचार मांडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक म्हणून श्री सतीश कगडे व शेवटी आभार श्री जॉकी माने यांनी मानले. उपस्थित श्री रमेश भोरे, अशोक यादव, शहाजी धोंगडे, प्रशांत आवळे, उमेश लोंढे, सचिन चौगुले, प्रवीण बेनाडे, आनंद सकट आदी समाजातील नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं संयोजन रोहित भोरे, सनी सकट, ऋषिकेश परकारे, अभि यादव, अविनाश माने, अनिकेत यादव, सूरज केंगारे, शुभम जाधव, ओंकार कंगणे, वरद धोंगडे, वैभव माने, गणेश बेडगे, सुजल केंगारे व इतर कार्यकर्ते यांनी केलंय आणि मोठे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.